रायगड जिल्हा हा सुनील तटकरेंच्या बापाचा नसून सर्वसामान्य जनतेचा आहे, असं मंत्री भरत गोगावले यांचे सुपुत्र आणि शिवसेना युवा सेनेचे कोअर कमिटीचे सदस्य विकास गोगावले यांनी तटकरेंना म्हटलंय. सुनील तटकरे यांचे मंत्री भरत गोगावले यांच्या मतदारसंघातील वाढते दौरे पाहता विकास गोगावले यांनी ह्यावरती टीकासुद्धा केली आहे. येत्या दिवाळीनंतर आमच्या शिवसैनिकांसहित आमचं देखील तिन्ही आमदार म्हसळा, श्रीवर्धन, तळा, रोहा ह्या परिसरामध्ये दौरा करणार आहेत. त्यामुळे कुणी कुणाला अडवू शकणार नाही, असं म्हणत त्यांनी तटकरेंना पुन्हा डिवचलंय.
नाही, फेऱ्या वाढलेल्या तर आनंदाची गोष्ट आहे. आता आमच्याही श्रीवर्धन मतदारसंघामध्ये फेऱ्या फेऱ्या वाढतील, तुम्हाला दिसेल दिवाळीनंतर. आमचेही देखील आढावा आहेत, आमचेही अधिकाऱ्यांशी संवाद असणार आहे, आमचेही तहसील कार्यालयांना भेटी असणार आहेत. भरत शेठच्या माध्यमातून येणाऱ्या काही दिवसामध्ये म्हसळा शासकीय निवासस्थान असो, श्रीवर्धन शासकीय निवासस्थान असो किंवा रोहा शासकीय निवासस्थान असो या किंवा तळा तालुक्यातली नगरपालिका असो, या चारही ठिकाणी भरत शेठचे दौरे आणि शिवसेना आमदारांचे दौरे या येणाऱ्या काही दिवसामध्ये आपल्या दिवाळीनंतर दिसतील. अशातला भाग नाही आहे की फक्त तटकरेच कुठं फिरू शकतात किंवा तटकरेंचाच बापाचा किंवा मक्तेदारीचा हा जिल्हा नाही आहे. हा जिल्हा हा सर्वसामान्य रायगडवासियांचा आहे आणि इथं कोणी कुठेही जाऊ शकतं, कोणी कोणाला अडू शकत नाही.